काय भेटलं ग तुला एखाद्या हसत्या खेळत्या मुलाचे आयुष्य बर्बाद करून? काय भेटलं सांग ना. काय केलं नसेल त्यांनी तुझ्यासाठी? जे पाहिजे ते आणून द्यायचा, तुला भेटण्यासाठी नाही त्या धडपडी करायचा. तू म्हणायचीस की हिला बोलू नको, तिला बोलू नको, त्या सगळ्या ऑर्डर्स तो फॉलो करायचा. कधी दारूला हात न लावणारा मुलगा आज तुझ्या टेन्शनमध्ये आज सगळ्या मित्रांपासून दूर एका बंद खोलीमध्ये दारू पिऊन सतत टेन्शनमध्ये पडलेला असतो. का तू त्याची जिंदगी बर्बाद केली? हं? घरच्यांचं रिझन सांगून? जर तुला घरचे आत्ताच आठवले तर प्रेम करण्या अगोदर का नाही आठवले? प्रेम करायच्या अगोदर तू घरच्यांचं रिझन त्याला का नाही दिलं? जर घरच्यांचंच रिझन शेवटपर्यंत द्यायचं होतं तर तू प्रेमच करायचं नव्हतं ना? का त्याची जिंदगी बर्बाद केली? एवढं सोपं नसतं रे मुलांचं आयुष्य. सगळ्या गोष्टी पार पाडत तो प्रेमाचा त्रास पण सहन करायचा, तोही कुणाला? घरच्यांना.